नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आता नवीन पीक प्रणालीमध्ये व्यावसायिक शेती ही काळाची गरज लक्षात घेऊन आणि शंभर टक्के ऑर्गॅनिक विषमुक्त अन्न देण्याची जी संकल्पना क्रांती बायोटेकची आहे, त्यात आम्ही देतो आहे स्वीट इमली, गोड चिंच. आता ही स्वीट इमली चिंच म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या तोंडाला पाणी येणारं पीक आहे आणि ही वस्तू अशी आहे की आवडीने गरीब असो की श्रीमंत सगळे लोक खातात. पण गावरानी चिंचेमध्ये आंबटपणा असतो, याच्यामध्ये पूर्ण स्वीट अतिशय गोड अशी चिंच आहे. आणि व्यावसायिक शेती ही काळाची गरज लक्षात घेऊन क्रांती बायोटेक प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम करते. याची खासियत आहे, याच्यात मोठ्या प्रमाणात मिनरल्स, विटॅमिन्स आणि सोबतच अतिशय चविष्ट आणि तोंडाला चव येणारं हे पीक आहे. ज्या कोण्या शेतकऱ्याला याची व्यावसायिक शेती करायची असेल तर संपर्क साधा. आम्ही रोगमुक्त नेमॅटोड्स फ्री कलमं देतो आहेत आणि व्यावसायिक शेती ही काळाची गरज लक्षात घेऊन आम्ही टेक्निकल गायडन्स देतोय. आमची पूर्ण संपूर्ण टीम आहेत, जी टीम शेतकऱ्यांना गायडन्स द्यायला तयार आहेत. एवढंच नव्हे मित्रांनो, गायडन्ससोबत क्रांती बायोटेक बाजारपेठसुद्धा देत आहेत आणि प्रत्येक गोष्टी शेतकऱ्यांना दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे आमचा, की आम्ही व्यावसायिक शेतीची संकल्पना घेऊन घराघरात पोहोचतो आहेत. ही संकल्पना प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचायला पाहिजे, गरीब असो की श्रीमंत असो. आम्ही यूट्यूबवर आहोत, आम्ही फेसबुकवर आहोत, आम्ही इंस्टाग्रामवरच सुद्धा आहोत. पण आमची एक संकल्पना आहे की प्रत्येक शेतकरी हा व्यावसायिक दृष्टिकोनातून तयार व्हावा. कोरडवाहूमध्ये येणारं चांगलं पीक आहे आणि कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे आणि आज काळाची गरज आहे. काळाची गरज लक्षात घेऊन क्रांती बायोटेक निर्यातक्षम पिकं शेतकऱ्यांना देत आहेत. कुठल्याही जमिनीत हे चिंच पीक घेता येतं, याला जमिनीचा मॅटर करत नाही. पाणी कुठल्याही स्वरूपाचं असेल तरीही सहन करणारं पीक आहे आणि कोरडवाहूमध्ये अतिशय जबरदस्त असं उत्पादन देणारं पीक आहे. याचे रोगमुक्त कलम क्रांती बायोटेकजवळ आहेत. आजच त्वरित संपर्क साधा क्रांती बायोटेकशी आणि आजच क्रांती बायोटेकशी जुळा. आम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना ग्राफ्टेड स्वीट इमली देतो आहेत, चिंच देतो आहेत. आमच्याकडे सगळे ग्राफ्टेड प्लांट आहेत, त्यामुळे वयाच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षीपासून याला उत्पादन येणं चालू होत आहेत आणि उत्पादनात आणि क्वालिटी संपूर्ण क्रांती बायोटेकच्या तज्ज्ञ अशा टीमच्या मार्फत आपल्याला पूर्ण गायडन्स दिला जात आहेत आणि प्रत्येक गोष्टी ही बाजारपेठेची गरज ओळखून आणि शेतकऱ्याला व्यावसायिक दृष्टिकोनातून तयार करून प्रत्येक गोष्टी आम्ही ग्राहक आणि शेतकऱ्याचं हित लक्षात घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. क्रांती बायोटेक ही जागतिक दर्जाचं उत्पादन देणारी जगातील एकमेव कंपनी असणार आहे की ते शंभर टक्के ऑर्गॅनिक स्वरूपाचं स्वतःचं फॉर्म, स्वतःचं सगळं टेक्नॉलॉजी आणि स्वतःचे संपूर्ण टीमनिशी काम करत आहेत. आजच संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरावर. धन्यवाद.